Snow Music Studio.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या शुभहस्ते विविध कामांचे उद्घाटन व शुभारंभ पार पडले. यावेळी नगराध्यक्षा माधवी कदम, उपनगराध्यक्ष सुहास राजे शिर्के, सर्व सभापती, नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होत्या.
पलीकडे जावा. हे सरक माग आमरेश नको म्हणून जरा पलीकडे सरक. पलीकडे जावा. हो पलीकडे जावा. ही घे पावला पावला. चालतंय चला. ए म्हणणं बाजूला जरा पाठीमागं हो. हात धुवायचं झाले का? घे बस. अरे सामान ना पाना पाना फोड. ही घे. नको, ज्याचं काम त्यांनीच करावं. ए बारक्या ये.
लवकर ये चल लवकर कॅन्डी. काय काय आता अवघडच आहे.
छत्रपती उदयन महाराजांचा. ताट बाजूला काढा की तुमचं. सारखं बाजूला. हो मारसा एक मिनिट. हो जरा बाजूला एक मिनिट. हा
काय पम्या
ओके.
काम पण मलाच करायला लागणार.
येस. हे टाळ्या वाजवा की रे. ये तू थांबून घे. अध्यक्ष बोर्ड येऊ द्या मला बोर्ड. अरे अध्यक्ष कुठे गायब झाले? अध्यक्ष अध्यक्ष आले आले. हो बाकीची मेहरबानी आहे की. अहो हात घालू हात घालू.
एका साईडला आहे रे सगळे.
हे वाढू नका, जाऊन दे. चला हो. नाही नाही.
पशा उलट ये.
हो, हिरो. हा. राजा घेतलं काय जरा राजा.
फोटो काढतो.
राजू एवढं शास्त्रशुद्ध. तुमच्या बरोबर राहून.
हे मित्रा, सरळ गुरु तर मागं जरा तिरकं वापरे जरा.
स्वाम्या, तुझ्या आधार सगळ्यांच्या मानत तिरक्यातच.
नाही नाही.
इकडं बघा, तिकडं बघा, एक तर चटणी होणार नाही तर तिरके होणार मानत. या ना. काल टी शर्ट एक नंबर होतं. मी ओळख त्यामुळे ओळखलं नाही.
आला आला.
मी नाही अक्कल होता.
झोपले होते का?
टीका आणला.
तुझे घ्या की अधिकार थांबा थांबा.
फोन लावतो 2 मिनिटं.
माग.
माम्या कुठे?
ए, थांब.
कॅमेरा मागे या, कॅमेरावाले या मागे खाली.
हो रसाळ बस साहेब, या की इकडे पुढे मागं. Okay, thank you. Shankar आहे. हे थांबे मागे.
कॅनलला जायचं तिथं पण अलीकडनं.
मागचे पुढे या साहेब, पुढे या. सरक मागे पटे हो जरा मागे.
माम्या, याचा असा अर्थ होत नाही. आभार जर कोणाचे मानायला पाहिजे तर हे कोणाच्या हद्दीत आहे? वरे ग्रामपंचायत. कारण की त्यांनी मोठे मन दाखवलं, ही जागा दिली. अन्यथा संपूर्ण सातारा जिल्ह्यातल्या लोकांना ही जागा दाखवली गेली होती की मला वाटतं चिंचनेर का कुठं तिथं.
कोणाला कळालं असतं कुठं जायचं काय. प्रमुख ठिकाणी असल्यामुळं त्या लोकांना विनंती केली, सरपंच, सगळं उपसरपंच, सगळे ग्रामपंचायत सदस्य यांनी सांगितलं, मोठ्या मनाने ही जागा दिली. त्यात हे काम सुरुवात केली, आता आज होत आहे. त्याचं एकच महत्त्वाचं कारण होतं, मी त्या जागेला का विरोध केला, कारण की संपूर्ण जिल्ह्यातल्या लोकांना कळायला पाहिजे आपण कुठं गेलं पाहिजे. पाटणमधल्या लोकांना कसं करणार चिंचनेर कुठे आहे, किंवा खंडाळ्यातल्या लोकांना हे कसं आहे, ऐन मोक्याचं ठिकाण आहे. आणि त्यामुळं त्या संपूर्ण परिसरातल्या लोकांना एक चांगल्या प्रकारे जमिनीचे भाव तर वाढलेच आहेत आता, पण अजून वाढणार, लोकांना रोजगार मिळणार. आणि त्यात संपूर्ण RTO department असेल, PWDचे संपूर्ण डिपार्टमेंट, या सगळ्यांचं मोठं सहकार्य असल्यामुळे शिवाय होणार नाही. मी दिवाकर रावते साहेबांशी बोललो आणि त्यांना सांगितलं, म्हणलं आम्ही आता लेवलिंगचं काम करतोय, फक्त आता संपूर्ण हे झालं की ह्याच्या जेव्हा सगळं तयार होईल त्यावेळेस त्यांच्या हस्ते, कारण की त्यांची एक संकल्पना होती आणि त्यांनी ते जे फंड आता 6 कोटी 21 लाख त्यांनी त्यावेळेस फक्त शब्द टाकला आणि त्यांनी ते सही करून दिले, ते मंजूर झाले. अनेक वर्षापासूनची समस्या होती की हे संपूर्ण ह्याचं ट्रॅक व्हावा, ते ब्रेकिंग टेस्ट, हे टेस्ट, ते जे संपूर्ण जे टेस्ट असतात. आणि कळकळीची विनंती संपूर्ण RTO साहेबांना, त्यांचे संपूर्ण पदाधिकारी, की भारतामध्ये आज सीमेवरती जेवढे माणसं शहीद होत नाही तेवढे ह्या हायवेवरती किंवा रस्त्यावरती मृत्युमुखी जातात. आणि त्यामुळं संपूर्ण त्याचं कारण एकच आहे की आपले संपूर्ण ह्या सगळ्या लोकांनी जे कायदे आहेत एवढे स्ट्रिक्ट कडक केले पाहिजे की ज्याच्यामुळं संपूर्ण ॲक्सिडेंट्स कमी होतील, लोकांच्या जीविताला धोका होणार नाही. मला आठवतं, मी जेव्हा माझे मित्र जेव्हा मी लंडनला होतो त्यावेळेस अक्षरशः लोक शॅम्पेन उघडायचे, म्हणलं लायसन्स मिळालं म्हणून, कारण की तिथलं कायदेच एवढे स्ट्रिक्ट आहे. ड्रायव्हिंग टेस्ट त्यांचे संपूर्ण रिव्हर्स हे ते सगळं, आणि त्यामुळं तिथं ॲक्सिडेंट्स कमी होतात. आणि त्या कारणामुळं आज हा आपण हा ट्रॅकचं आपण भूमिपूजन घेतलं. निश्चितपणे मला खात्री आहे, संपूर्ण PWDचे सगळे अधिकारी, RTO साहेब, सगळे त्यांचे पदाधिकारी उत्कृष्ट काम करतील. याच्यामुळं ॲक्सिडेंट्स कमी होतील, लोकांना संपूर्ण त्याच्यामुळं कुटुंबाला कोणाच्या हानी होणार नाही. फार बोलण्यापेक्षा अनेक वर्षापासूनची मागणी होती, आज पूर्ण झाली. मी त्याचं संपूर्ण श्रेय जर कोणाला द्यायचं झालं तर फक्त ह्या ग्रामपंचायतीला देईन, दुसरं कोणाला देणार नाही, एवढंच सांगतो.